त्यामध्ये घालूयात कढीपत्ता. गॅसची फ्लेम लो ठेवा, नाहीतर कढीपत्ता जळण्याची शक्यता असते. कढीपत्ता चांगला तडतडला की त्यामध्ये घाला हळद आणि टमॅटो. टमॅटो घातल्यानंतर आपण त्याला एकसारखं छान परतून घेणार आहोत आणि छान त्याचा गाळ होऊन द्यायचा आहे. त्यात घालूया थोडीशी कोथिंबीर आणि पुन्हा परतून घ्यायची आहे. 2 मिनिटं एकसारख्या परतून झाल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत काळा मसाला. काळा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. काळा मसाला छान परतून झाला की आपण करून घेतलेले वाटण त्यामध्ये घालणार आहोत, ओलं वाटण. ही स्टेप अतिशय महत्त्वाची आहे. लो ते मीडियम फ्लेमवरती हे वाटण छान परतून घ्यायचे आहे, जोपर्यंत त्याला छान सगळीकडनं तेल सुटत नाही. त्यामध्ये घाला मीठ. मीठ घातल्यामुळं त्याला छान पाणी सुटते आणि ओलं वाटण छान सगळीकडनं परतून निघते आणि कच्चं राहत नाही. तुम्ही रंग बघत असाल किती छान आला आहे वाटणाला. आता यामध्ये आपण घालणार आहोत वांगी, गाजर आणि पापडी.
छान 2 ते 3 मिनिटं
एकसारखं सगळीकडनं ही भाजी आपण परतून घ्यायची आहे. आता घालूयात कुकरमध्ये जे आपण शेंगदाणे शिजून घेतले होते ना, पण त्यातले पाणी आपण वापरायचे नाही, ते आपण नंतर घालणार आहोत.
हो.
ते आपण बाजूला ठेवून देऊयात. आता शेंगदाणे घालून झाल्यावरती 2 मिनटं चांगलं छान परतल्यानंतर आधी परतून घेतलेल्या ज्या भाज्या आहेत ती घालायची वेळ झालेली आहे. ठेवलेल्या सगळ्या भाज्या त्याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तसेच घालूया 1 चमचा पांढरे तीळ.
आवडल्यास तुम्ही शेअर, कमेंट व लाईक जरूर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच चविष्ट आणि पारंपरिक रेसिपीज मी घेऊन येत असते, तर मला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.